की नाफेडने Toor खरेदी बंद ठेवल्यामुळे शेतकऱ्यांची अवस्था ही अत्यंत दयनीय झालेली आहे. एवढंच काय तर घरातली एखादी व्यक्ती आजारी पडली आहे तर त्या व्यक्तीच्या आजारपणाकरता, उपचाराकरता त्यांच्याकडे पैसे देखील उरलेले नाहीयेत, अशी ही अवस्था आहे.
Hingoli जिल्ह्यातलं तुरीचं हे धगधगतं वास्तव. माळहिवरा इथल्या जाधव कुटुंबातल्या पार्वतीबाई गेल्या आठ दिवसांपासून आजारी आहेत, पण त्या हॉस्पिटलमध्ये जाऊ शकत नाहीत, कारण डॉक्टरांना द्यायला पैसे कुठून आणणार. घरच्या पंधरा एकर शेतीत भरघोस Toor पिकली आहे, घरात तुरीची थप्पी लागली आहे, पण हातात पैसा नाही, कारण तुरीला उठाव नाही.
आजारी आहे, पैसा नाही, Toor आहे घरात पण विकाव कशी, मार्केटात न्यावं तर म्हणलं भाव नाही, सरकार खरेदी करत नाही, त्याच्यामुळे हैराण हो आम्ही.
मार्केटमध्ये गेलं तर व्यापारीमध्ये तीन साडेतीन हजार Toor, तर त्याचं काय करावं? पिकले पिकवलेलं कष्ट पण आहे, खर्च वसूल आहे ना. घरची माणसं मंडळी बिमार आहे, दवाखान्यात डॉक्टरला काय तुरी द्यावं का? एका पुतणीचं लग्न केलं तर मंदिरावर नेऊन केलं, लोकांजवळ पैसे उसने घेतले.
Usmanabad जिल्ह्यातही अशी स्थिती आहे. Toor खरेदीसाठी शेतकरी बावीस तारखेपासून वाट पाहतायत, पण सरकारनं केवळ पंचनामे करून अहवाल सादर करण्याचे आदेश दिलेत. त्यामुळे संतापलेल्या शेतकऱ्यांनी आमचा संयम बघू नका असा इशारा दिलाय.
शेतकरी इतका पिचलेला आहे आणि त्रस्त झालेला आहे की आता त्याच्या भावनेचा अंत होईल असं वाटतंय. आणि जर आत तातडीनं सरकारनं काही पावलं नाही उचलले तर मला वाटत नाही महाराष्ट्र काय शांत राहील असं.
आता Toor आमची गोडवानमध्ये पडली आहे. हा, पण तिचं काय अजून माप फिप कधी होईल ही काय सांगता येत नाही. दोन महिने लागतं का चार महिने लागतं हे काय अजून मापाचा पत्ता नाही अजून.
गेल्या दोन वर्षात तुरीला चांगला भाव मिळाल्यानं आणि चांगला पाऊस झाल्यानं शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात Toor पिकवली. सरकारला याबाबत कल्पना असायला हवी होती, पण सरकारनं दुर्लक्ष केल्यानंच ही Toor कोंडी निर्माण झाल्याचा आरोप होतोय.
ज्या वेळेला उत्पादन येते, ज्या वेळेला आणेवारी येते, ज्या वेळेला आकडे येतात की महाराष्ट्रामध्ये कुठलं उत्पादन किती जास्त आहे, याची सर्व महाराष्ट्र शासनाला माहिती असते, पणनला माहिती असते, सहकार खात्याला माहिती असते आणि कृषी खात्याला पण माहिती असते. मग ही सगळी माहिती असताना बारदाण्यापासून ते तुरीला हमीभाव देण्यापर्यंत हा विषय अतिशय गंभीर झालेला आहे.
सतत दुष्काळाच्या दुष्टचक्रात सापडलेल्या मराठवाड्यावर यंदा निसर्गानं कृपा केली आहे, पण Toor पिकवण्यासाठी खर्च केलेला पैसाही वसूल होणं मुश्किल झालंय. बिचारा शेतकरी Toor घ्या Toor असं म्हणत सरकारकडे आशेने पाहतोय, पण शेतकऱ्याची ही हाक सरकारला ऐकू जात नाहीये. हिंगोलीहून कन्हैया खंडेलवाल आणि Usmanabad हून बालाजी निरफळ, ibnlokmat.